ही आहे कांचनार वनस्पती. थंडगार, आपट्यासारखीच दिसणारी, मात्र आपट्यापेक्षा हिची पानं जी आहेत आकाराने मोठी असतात. तसेच औषधी गुण आपट्यापेक्षा यात मोठे आहेत. आपण रस्त्याच्या दुतर्फा भरपूर ठिकाणी भारत सरकारने या वनस्पतीचं संवर्धन केलेलं आहे. या वनस्पती लावलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणात या मोठ्या वनस्पती झालेल्या आहेत. थंडगार असतात. फक्त सावलीचा वापर न करता आरोग्यासाठी सुद्धा याचा खूप छान वापर होतो. कांचनार ही जी वनस्पती आहे ही आपल्या शरीरातील वात, पित्त आणि कफ तिन्हीचं संतुलन ठेवते, शरीरातील कृमीचा नाश करते. त्याचबरोबर या वनस्पतीमध्ये अँटी ट्यूमर प्रॉपर्टीज आहेत, अँटीफंगल आहेत, अँटीबॅक्टेरियल आहेत, अँटीऑक्सिडंट या वनस्पतीमध्ये भरपूर आहे, ज्यामुळे भरपूर रोग व्याधी आपल्या शरीरापासून दूर ठेवण्याचं काम कांचनार करते. ज्या लोकांची प्रतिकारशक्ती कमी आहे अशा लोकांसाठी कांचनारच्या वनस्पतीचा काढा हा खूप गुणकारी ठरतो. 5 पाने घ्या, स्वच्छ धुवा, बारीक तुकडे करा. 3 कप पाण्यामध्ये टाका, 1 कप होईपर्यंत उकळा. 1 कप झालं गाळून घ्या. चहा पिल्यासारखं सकाळी संध्याकाळी प्या, प्रतिकारशक्ती वाढेल. हाच काढा नियमित घेतला कृमीचा नाश होईल. हाच काढा नियमित घेतला पोटांचे विकार ठीक होतील, अपचन अजीर्ण दूर होईल, पचनाच्या समस्या ठीक होतील, पचनशक्ती मजबूत होईल. कांचनार ही वनस्पती फुफ्फुसावरती खूप छान काम करते, श्वसनाचे विकार दूर करते. ज्या लोकांना दम धाप लागतो, फुफ्फुसामध्ये पाणी झालेलं आहे, फुफ्फुस निकामी झालेले आहेत, फुफ्फुसांची ताकद कमी झालेली आहे, अशा लोकांसाठी कांचनार वनस्पती खूप गुणकारी आहे. 5 पाने घ्या, स्वच्छ धुवा, बारीक तुकडे करा. 3 कप पाण्यामध्ये टाकून 1 कप होईपर्यंत उकळा. 1 कप झालं गाळून घ्या. सकाळी संध्याकाळी प्या. फुफ्फुसाचे सर्व विकार ठीक करते, श्वसनाच्या सर्व समस्या दूर करते. कांचनार हृदयासाठी सुद्धा खूप गुणकारी आहे. ज्या लोकांना झडपाचे विकार आहेत अशा लोकांसाठी कांचनारच्या पानांचा काढा हा खूप गुणकारी आहे. शरीरामध्ये वाढलेले एक्स्ट्रा फॅट, एक्स्ट्रा चरबी कमी करण्यासाठी, तुम्हाला स्लिम अँड ड्रीम बनवण्यासाठी कांचनार वनस्पतीचा काढा खूप गुणकारी आहे.
शरीरात वाढलेली जशी एक्स्ट्रा चरबी कमी करते, त्याचप्रमाणे शरीरात कोणत्याही प्रकारच्या गाठी असतील, मेदाच्या, मांसाच्या, चरबीच्या, या सर्व गाठी कमी करण्याचं काम हे कांचनार करतं. कांचनारचे 5 पानांचा काढा बनवायचा, सकाळी संध्याकाळी प्यायचा. यामुळे शरीरातील सर्व गाठी नष्ट होतात. लहान मुलांना टॉन्सिल आहेत, पान गरम करून टॉन्सिलवरती बांधा, कांचनारचा काढा प्यायला द्या, टॉन्सिल ठीक होऊन जाईल. ज्या महिलांना गर्भाशयामध्ये गाठी आहेत, PCOD आहे, PCOS आहे, यासारख्या समस्या ठीक होतात. कांचनारचा काढा सकाळी संध्याकाळी चहा पिल्यासारखं प्यायचं. ज्या महिलांना थायरॉइडची समस्या आहे अशा महिलांसाठी कांचनारच्या पानांचा काढा. ज्या लोकांना किडनीचे विकार आहेत, किडनीमध्ये स्टोन आहेत, किडनी व्यवस्थित काम करत नाही, किडनीची ताकद कमी आहे, क्रिएटिन वाढलेलं आहे, अशा लोकांनी 5 पाने घ्या, स्वच्छ धुवा, अर्धा कप रस काढा, सकाळी दुपारी संध्याकाळी अर्धा कप 3 वेळा घ्यायचा. किडनीचे भरपूर समस्या ठीक होतात. किडनीसाठी वरदान आहे कांचनार. कांचनारपासून एक औषधी टॅबलेट गोळी बनवली जाते आयुर्वेदामध्ये, त्याला कांचनार गुगुळ म्हटलं जातं. हे सर्व कांचनार गुगुळचे गुण यामध्ये आहेत. ज्या लोकांना कॅन्सर आहे, शरीरामध्ये कुठेही पेशींची अनियंत्रित वाढ झाली असेल तरी पेशींची अनियंत्रित वाढ कमी करण्यासाठी कांचनारच्या काढा खूप गुणकारी आहे. कॅन्सर झालेल्या लोकांना ज्यावेळेस थकवा अशक्तपणा मोठ्या प्रमाणात येतो त्यावेळेस हा थकवा दूर करण्यासाठी याचा रस खूप गुणकारी आहे. त्याचबरोबर या वनस्पतीची जी फुलं आहेत, अशी सुगंध गुलाबी फुलं येतात, ही जी फुलं आहेत हे फुलं जर भरपूर प्रमाणात आपल्याला भेटली तर यापासून आपण गुलकंद बनवू शकतो. आणि हे गुलकंद कॅन्सरमुळे शरीरात आलेला थकवा किंवा इतर कोणत्याही कारणामध्ये शरीरात आलेला थकवा, अशक्तपणा दूर करण्याचं काम करतो. वापर कसा करायचा? फुलं असतील तर 2-3 फुलं एकत्र घ्या, 1 चमचा खडी साखरेमध्ये मिसळा, चावून खावा. भरपूर दिवस साठवून ठेवायचा, स्टोअर करायचा आहे. तर यासाठी काय करायचं, मूठभर फुलं घ्यायची, बरणीमध्ये टाकायची, काचेच्या बरणीमध्ये, वरती खडी साखरेच्या चूर्णाचा एक थर द्यायचा. त्यानंतर पुन्हा मूठभर फुलं टाकायची, एक थर द्यायचा, खडी साखरेचा थर, फुलांचा थर, खडी साखरेचा थर, फुलांचा थर, खडी साखर आणि फुलं यांचा थर देत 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 बरणी पॅक करा, हवाबंद बरणीला टोपण लावा, झाकून ठेवा. 3-4 दिवसांनी एकदा हलवायचं. ह्याचं छान गुलकंद तयार होतं. हे गुलकंद शरीरामध्ये शक्ती, ताकद, बल आणि बुद्धी वाढवण्यासाठी खूप छान काम करते.
भारत सरकारने आपल्या सभोवताली अवतीभोवती या वनस्पतीचं संवर्धन केलेलं आहे. भरपूर वनस्पती लावलेल्या आहेत. या वनस्पतीचा वापर करा. या दिव्य आणि दैवी वनस्पती तुमच्या शरीरामध्ये असलेले रोग आणि व्याधी नष्ट करतील, तुम्हाला निरोगी आणि आनंद आरोग्य प्राप्त करून देतील.